तुमचं पूर्ण नाव सांगा ना दादा.
सुभाष वसंतराव चौधरी.
ही जी व्हेरायटी लावली, ही व्हेरायटी कोणती आहे?
हे आहे ABS 85 number.
Agrius India private limited या कंपनीचं ABS 85.
हो.
तर ही व्हेरायटी कशी वाटली तुम्हाला?
हे चांगली वाटली व्हेरायटी. यंदा एकच बॅग लावली, पुढच्या चार बॅग लावायचा विचार आहे.
बरं, या व्हेरायटीमध्ये काय विशेषता आढळून आली तुम्हाला?
फळ खूप आहे हिला.
फळ खूप आहे. जसं शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे सिंगल झाड आहे. या सिंगल झाडाला तुम्ही फळ बघा.
हो.
दादा, तुम्ही या झाडाच्या शेंगा मोजू शकता का?
नाही.
किती शेंगा असेल कमीत कमी एका झाडाला?
150च्या वरच धावत आहे.
म्हणजे 150च्या वर पर झाड शेंगा आहे.
धाव पर झाड शेंगा.
कुठेही बघितलं तर शेंगा तुम्हाला प्रत्येक झाडाला दिसेल, है ना?
हो, प्रत्येक झाडाला झाड भरूनच आहे.
प्रत्येक झाड Agrius India private limited या कंपनीचं ABS 85.
भरूनच आहे.
दादा, तुमचं मोबाईल नंबर सांगाल?
9881537324.
गाव कोणतं आपलं?
नवेगाव विसापूर.
नवेगाव इसापूर, तालुका कुई, जिल्हा नागपूर.
कुई. नागपूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
9881537324.
98 81 53 73 24.
81 53 73 24.
सुभाष चौधरी.
सुभाष चौधरी.
धन्यवाद.